रोडला छान लाईटीचं तोरण लावलं आहे, बघायचं आहे तुम्हाला. हे बघा काय छान दिसतंय अगदी. हे शेवटपर्यंत आहे. इकडे देवी बसते आणि गरबा असतो. आता हे आमच्या दारातच आहे, पण मी तरीसुद्धा 9 दिवस गरबा खेळायला बघायला असलं काही गेलेलं नाही आहे, कारण माझं घरातलाच गोंधळ आवरत नाही, मी कधी जाणार. आणि हे छान मुलं खेळतात. मला गरबा येत नाही खेळायला, मला बघायला आवडतं. आता आम्ही लग्नाच्या आधी वगैरे छान दांड्या वगैरे खेळायचो, पण लग्नानंतर आता काय तो विषयच राहिलेला नाही आहे म्हणजे. आणि पण बघायला आवडतं मला जायला, पण ते पण होत नाही जाणं, कारण 9-9:30 नंतर चालू असतं. मग राजेश येणार, जेवण वगैरे होणार, आमचं सगळं आवरेपर्यंत हा गरबा अर्धा संपत आलेला असतो आणि मग काय जाणार बघायला. पण ही छान छान मुलं बघून ह्या बायका बिचाऱ्या दिवसभर थकलेले असतात, कोण ऑफिसमधून आलेले असतात, पण हेच काय ते 9 दिवस असतात, त्यांना असं छान मनसोक्त नाचता येतं आणि आनंदात ते दिवस छान घालवता येतात. आणि असं रोकटोक पण कोणी करत नाही. चला तेवढाच एक विरंगुळा म्हणा, बायकांना 4 दिवस बाहेर पडता येतं. आणि ही आमच्या माई आहेत आणि ही मी आहे. आता माझं तोंड कट झालं वाटतं वरती, पण काही हरकत नाही. आणि आम्ही छान इथं गरबा बघायला आलो थोडा वेळ, पण माझा जो मोठा लेक आहे त्याला हे सगळा गोंधळ आवडत नाही, मग त्याचा मूड असा खराब होतो आणि मग त्याचा मूड खराब, वातावरण किती पण छान असलं आणि त्याचा मूड खराब झाला तर आम्ही तिथे थांबूच शकत नाही, असं सगळं तो सीन क्रिएट करतो. आणि मग थोडा वेळ आम्ही थांबलो कसं तरी, कारण माझा सार्थक खूप खुश होता, त्याला आवडतं असलं सगळं आणि तो छान डान्स करायला आता शिकला, त्यामुळे त्याला असं बघून बघून नाचायचं असतं. तो त्याच्या दादाला पण म्हणत होता जरा डान्स करूया करून, पण आमच्या दादाला हे सगळं प्रकार आवडतच नाहीत, त्यामुळे तो असं शांत उभा होता, तुम्ही बघू शकता. आणि मग थोडा वेळ बघितलं वगैरे आम्ही, आणि आता म्हटलं जास्त पेशन्स त्याची चेक करायला नको, आपलं पटकन आपण जाऊया. पण आवडतं मला हे बघायला फार वेळ, पण आता काहीच करणार, मुलांच्या आवडीपुढे आपलं काहीही चालत नाही. 2 वेळा आम्ही गेटपर्यंत गेलो आणि 2 वेळा परत आलो, कारण सार्थकला जायचं नाही आहे, त्याला इकडेच थांबायचं आहे आणि सम्यकला इकडे थांबायचं नाही. ह्या मुलांच्या ह्याच्यामध्ये ना मला समजतच नाही काय करायचं. पण ह्या सगळं वातावरण इतकं छान असतं, इथं देवी असते, 9 दिवस असं छान उत्साह असतो. आमच्या इथे मला असं यात्रा वगैरे आहे की काय, असं छान सगळ्या रस्त्याला लोकं असतात आणि खूप छान वाटतं. आणि सगळं म्हणजे इतकं छान असं वातावरण असतं ना की क्षणभर आपण विसरून जातो. कधी काय असं प्रॉब्लेम जरी असेल, डोक्यात काय विचार असले ना, तरी ह्या उत्साहाच्या वातावरणात आपण स्वतःला थोडंसं त्या सगळ्या ह्याच्यातून बाहेर काढतो आणि हे छान एन्जॉय करतात मुलं. आपल्याला पण असं कधीतरी नाचता यावं असं वाटतंय मला, पण बघू नेक्स्ट टाईम मी अशी थोडीशी शिकेन गरबा खेळायला आणि मग मी जाईन खेळायला. पण चला तोपर्यंत आपण हे बघण्याचा आनंद घेऊया. खूप छान छान हा गरबा खेळतात. हे 2-3 ग्रुप आहेत, ह्या लोकांचा नेहमी इथे गरबा असतो. आणि आता आम्ही फायनली निघालो घरी. आता म्हटलं जाऊया थोडा वेळ, मग इथं थोडंसं जरासं मोठा टर्न घेऊन म्हटलं एक राऊंड मारून जाऊया. आणि सम्यकचा चेहरा तुम्ही बघू शकता, तो खूप कंटाळला होता. आणि असा सगळा 9 दिवस गेले आणि शेवटच्या दिवशी म्हटलं बघून येऊया म्हणून फायनली जाऊन बघून आले. तर असे नवरात्रीतले 9 दिवस होते आणि हा शेवटचा दिवस होता.
आणि हा लाडू कसा बघतोय बघा.
आणि बाय म्हटलं जाऊन आलो.
माझ्या लाडूने छान गरबा खेळलेला आहे आता आणि त्याला खूप मज्जा आली आहे.
तर कसा वाटतो हा ब्लॉग मला जरा कमेंटमध्ये सांगा.